नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला पण इडली सांबर वडे समोसे खाऊन कंटाळा आला असेल तर मग आज मी तुमच्यासाठी एक पौष्टिक नाश्ता बनवणार आहे आणि तो सुद्धा रवा किंवा गव्हाचे पीठ न वापरता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कांदा बारीक कापलेला तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याचसोबत एक शिमला मी बारीक कापलेली आहे ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचसोबत एक टोमॅटो मी इथे बारीक कापून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे त्या पण आपण याच्यामध्ये टाकूया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर पण बारीक कापून घेतलेली आहे ती पण याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि त्याचबरोबर आवडीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आता हे सर्व आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहोत. इथे मी एक बाउलमध्ये एक वाटी तांदूळ आणि पाव वाटी हरभरा डाळ तीन तास भिजून घेतलेली आहे. हे बघा, डाळ आणि तांदूळ मस्त आपले भिजलेले आहेत. तुम्हाला हवं तर हे रात्रभर तुम्ही पाण्यात भिजत ठेवू शकता आणि सकाळसाठी याचा ब्रेकफास्ट बनवू शकता. आणि जास्तच घाई असेल तर गरम पाण्यामध्ये हे एक तास भिजून घेऊ शकता. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे दळून घेणार आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून आपण इडली डोशासाठी जसं बॅटर दळून घेतो तसं दळून घेऊया. तर हे बघा, इथे मी दळून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ. आता हे एका बाउलमध्ये आपण टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, सर्व डाळ तांदूळ मी ते दळून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारचं बॅटर आपल्याला पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मीठ पण आपल्याला हे बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर सोडा टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत सोडा पण याच्यामध्ये.
गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल टाकून ते तेल असं पॅनला पूर्ण लावून घ्यायचं आहे. इथे मी जे आपण डाळ आणि तांदूळाचे बॅटर बनवलेले आहे त्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घेतलेली आहे आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. तीळ टाकणं हे ऑप्शनल आहे. आता या पॅनवर आपण जे डाळ आणि तांदूळाचे बॅटर बनवलेले आहे ते बॅटर अशी पळीने आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि उत्तप्पासारखा असा हा आपल्याला आकार द्यायचा आहे. आता ह्या उत्तप्प्यावर आपण जे व्हेजिटेबल्स मिक्स केलेले आहे ते व्हेजिटेबल्स थोडे थोडे आपल्याला याच्यावरती असे टाकून घ्यायचे आहे सर्व साईडने. हे बघा. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून दोन मिनटं लो फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया. हे बघा, मस्त आपला उत्तप्पा कोरडा झालेला आहे वरच्या साईडनी पण. आता आपण याच्यावरती थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. आता हे आपण पलटवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी पण एक मिनटं आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान याला रंग आलेला आहे, भाजलेला आहे. असं दाबून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, दुसऱ्या साईडनी पण आपला उत्तप्पा मस्त भाजलेला आहे. उत्तप्पा दोन्ही साईडनी भाजून झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढूया. याचप्रमाणे आता आपण राहिलेले उत्तप्पे पण बनवून घेणार आहोत. तर हे बघा, इथं सर्व उत्तप्पा बनवून झालेले आहेत. आता मी एक तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन कट करून दाखवणार आहे. आपल्याला याचे असे चाकूने चार कट करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा फ्रेंड्स, एक पीस मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान आतमध्ये पण आपला उत्तप्पा शिजलेला आहे. मस्त बाहेरून पण मस्त जाळी आलेली आहे. हा उत्तप्पा तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीबरोबर हा उत्तप्पा तुम्ही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे झटपट उत्तप्पा तुम्ही पण नक्की बनवा. तुमच्या घरातल्याला प्रत्येकाला हा नाश्ता आवडेल. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.